वाळवणी पदार्थांच्या निमित्ताने एकत्र येणे, त्या निमित्ताने होणाऱ्या गप्पा गोष्टी, त्यानंतर हसी मजाक आणि एकमेकींना प्रमाण विचारणे, साहित्याची देवाणघेवाण करणे, तर ह्या ज्या काही सर्व गोष्टी होत्या ना, तर आजच्या सोशल नेटवर्किंगला सुद्धा मागं टाकतील, तर इतकं भारी हे होतं.
तळल्यावर सुंदर दिसते ना ते अजून.
आपल्या आज्या पंजा यांनी शोध लावलेले हे पदार्थ, त्यानंतर एकीने ट्राय करून पाहणे, तो दुसरीपर्यंत सांगणे, दुसरीने तिसरीपर्यंत, त्यानंतर काही कामानिमित्त माहेरी किंवा इतर आणखी चार बायांपर्यंत ही रेसिपीज पोहोचवणे, त्यानंतर आणखी पुढे स्प्रेड होत जाणे, म्हणजे ह्या रेसिपीज कशा एकमेकींपर्यंत पसरत गेल्यात ना, तर हे जे नेटवर्किंग आहे ना, तर याच आठवणींमध्ये रमत गमत आज बनवत आहे ज्वारीचे papad, ज्याला आम्ही म्हणतो बिबड्या. आता उन्हाळी वाळवणाचे भरपूर असे प्रकार सध्या आहेत, ज्यामध्ये खिचे papad झाले, त्यानंतर सांडे, इतर वेगवेगळ्या प्रकारच्या वाफवून शिजवून माहिती आहे आपल्याला. तर हा जो बिबड्यांचा प्रकार आहे ना, तर हा ताटावरती थापून बनवल्या जातात. तर यासाठी घेतलेली आहे 3 किलो ज्वारी. त्यानंतर ही स्वच्छ निवडून अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवून त्यानंतर पाण्यातून हिला उपसून काढलेलं होतं आणि त्यानंतर उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल, परंतु फार अशी जास्त एकदम कडक नाही वाळवायची आहे, तर थोडीशी ड्राय करून घ्यायची आहे, कारण ही दळायची होती जात्यावरती, म्हणजे त्याचा कोंडा पाडायचा होता.
हा व्यवस्थित ते.
तर कोंडा पाडण्यासाठी जात्याचं ऑप्शन नसेल तर आपण ही जाड भरड अशी चक्कीमधून सुद्धा पाखडून आणू शकतो. आणि पाखडल्यानंतर जे पीठ आहे ना, तर यामध्ये शक्यतोवर चाळून घेतात, कोंडा सुद्धा गाळून वेगळा केला जातो, परंतु तो जो कोंडा निघालेला होता ना, तर तो देखील मी मिक्सरमधून बारीक करून यामध्येच मिक्स केलेला होता. कारण हा पदार्थ बनवण्याचा उद्देश तोच आहे की हे जे काही धान्य आहे की जे आपण पोळी वगैरे खाण्यात तर येतेच, परंतु ज्वारी सहसा बरेच जण लहान मुलं तरी खाण्याचा कंटाळा करतात. मग या निमित्ताने का होईना ज्वारीसारखे धान्यही पोटात जातात, म्हणून तो जो कोंडा निघालेला होता दळल्यानंतर निवडलेला, तर तो कोंडा देखील बारीक करून मी यामध्येच मिक्स केलेला आहे. दळलेलं papad आता मी इथे 2 भागांमध्ये विभागून घेतलेले आहे, कारण एकाच दिवशी 3 किलोचा घाटा न शिजवता दीड दीड किलो या प्रमाणामध्ये 2 वेळा शिजवून घेणार आहे, कारण याला वाळवण्यासाठी पण स्पेस, त्यानंतर करू लागण्यासाठी पण मॅन पॉवर, मग ह्या सर्व गोष्टींचा विचार करता मी हे 2 वेळ शिजवणार आहे. त्यामुळे आता जे अर्ध भाग होता ना 1.5 किलोचा, तर आता ज्या दिवशी आपल्याला papad करायचे आहेत बिबड्या, तर त्याच्या 2 दिवस आधी म्हणजे हे छान परत आंबू द्यायचे, कारण आमसरपणा जो यामध्ये येतो ना, त्यामुळे टेस्ट छान लागते. तर ज्या दिवशी करायचं ठरलंय त्याच्या 2 दिवस आधी याला परत थोडंसं पाणी टाकून, पाणी अगदी मोजकं, फार जास्त नाही, भिजेल एवढंच पाणी टाकून त्या कण्या ज्या आहेत ना, तर त्या आता त्यामध्ये मुरू देणार आहे.
आणि 2 दिवसांनंतर ज्यावेळेस हा घाटा शिजवायचा तर हा घाटा शिजवायला बराच असा वेळ लागतो, साधारणपणे 1 तास तरी याला सहज लागतो. त्यामुळे चुलीवरती शिजवणार असल्यामुळे मोठ्या अशा भांड्याला राखेचं आणि मातीचं लेवण लावून त्यानंतर आता यामध्ये सगळ्यात पहिले पाणी तापत ठेवणार आहे. पाण्याला उकळी यायला लागल्यानंतर त्यामध्ये तीळ, त्यानंतर जिरे, जाडसर वाटलेलं लाल तिखट आणि मीठ तर हे यामध्ये घालून घेणार आहे. लाल तिखट जर थोडंसं जाडसर वाटलेलं असेल ना तर ते जाड जाड जे त्याचे कण आहेत ना मिरचीचे, तर ते या पापडमध्ये वाळल्यानंतर छान उठून दिसतात. त्यानंतर जिरंसुद्धा आणि तीळसुद्धा जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर टेस्टला छान लागतात. आणि त्यानंतर मग जे भिजवलेलं पीठ होतं तर ते थोडं थोडं करत यामध्ये साधारणपणे हा घाटा हाटताना 2 व्यक्ती तरी इथे सहज लागतात, म्हणजे एक कंटिन्यू चाटू फिरवण्यासाठी आणि दुसरे मिश्रण टाकण्यासाठी, जेणेकरून त्यामध्ये गाठी होत नाहीत. आणि त्यानंतर मग यामध्ये जसं जसा घाटा हा थोडासा घट्ट होत येईल ना तर त्यामध्ये अगोदरच्या दिवशी रात्री भिजवलेले तांदूळ आणि साबुदाणा हा सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहे. तांदूळामुळे याला म्हणजे थापताना घट्टपणा यावा, चिकटपणा यावा म्हणून, आणि साबुदाणा सुद्धा दिसायला यामध्ये आकर्षक दिसतो. तळल्यानंतर त्याचे जे भिजलेले दाणे असतात ना ते उठून दिसतात. जसा जसा घाटा शिजत येईल तसं तसं हे घट्टावा याला यायला लागतो आणि भिजत असल्यामुळे तांदूळ आणि जो साबुदाणा आहे तर तोही अगदी सहज यामध्ये शिजून येतो. आणि पाणी जे आहे तर नंतर आपल्याला शिजताना, कारण कण्या शिजल्या की नाही हे आपण वेळोवेळी चेक करतो, तर त्यावेळी जे गरम करून ठेवलेलं पाणी असतं तर ते नंतर देखील आपण थोडं थोडं यामध्ये घेऊ शकतो आणि हाटू शकतो. वास मस्त येतोय ना, म्हणजे ते फसफसलं नव्हतं असं एवढं पाहिजे तसं, पण आमसर वास येत होता ना.
हो, आंबट वास येतो.
झाकण राहू दे फक्त त्याच्यावर, गरम राहायला दे, झाकण लई मोठं आहे ते.
जास्त घट्ट झाला का?
नाही नाही, असंच बरं आहे. थापायला पतल्या थापा ना आता.
असं आता छोट्या छोट्या भांड्यात काढून घेऊन जसा लागला तसा थापायचा ना.
हां हां.
पातेल्यातला काढलेला गरम गरम घाटा असा ताटावरती घ्यायचा.
आणि तेल पाण्याचं हात लावून थापायचं. ते गरम असल्यामुळं थोडंसं थापायला जड जातं, पण हळूहळू पाण्याचा हात लावत लावत. साबुदाणा छान दिसतोय ना?
हम्म. फुगला तो.
मिरची बारीकच झाली जरा आहे ना काढताना.
हा, असे जाड जाड पाहिजे टुपडं.
तीळ व्यवस्थित झाले, पण तीळ जिरं दिसत आहे छान.
तीळ हो का? साबुदाणा चांगला फुगला. तळल्यावर अजून जास्त चांगलं दिसत.
तळल्यावर सुंदर दिसते ना तो अजून. घाटा थंड झाल्यानंतर त्या थापलेल्या पापड्या टाकताना त्रास होतो, तर त्यामुळे गरम गरम असंच हे थापणे, त्यानंतर वाळू घालणे ही जी प्रोसेस आहे ना, तर ही करावी लागते.
गरम आहे ना अजून? त्याच्यामुळे मग चांगलं.
मावून जाईल का दोन्ही पलंगावर?
हो, मावतात.
बरं झालं मग अर्ध अर्धच केलं समजा.
हम्म.
जसा बऱ्याच जणांना कुरडईचा चीक खायला आवडतो ना, तसाच हा देखील घाटा लागतो. आंबील जर तुम्ही खाल्लेली असेल ना, तर आंबीलमध्ये फक्त ते इन्स्टंट भिजवलेलं असतं समजा एक दिवस आधी, आणि यामध्ये हे 2 ते 3 दिवस भिजवलेलं असल्यामुळे हे छान असा आमसरपणा यामध्ये येतो. त्यामुळे दही वगैरे ॲड करण्याची गरज लागत नाही. आणि हा शिजलेल्या घाट्यावरती जर आपण दूध आणि गूळ घेऊन खाल्लं तर ते खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागतं. जोपर्यंत पूर्ण बिबड्या थापून होत नाही तर तोपर्यंत घाटा गरम राहण्यासाठी हे जे पातेलं आहे तर हे चुलीवरच होतं, निखाऱ्यांवरती, पूर्ण जाळ काढून फक्त निखाऱ्यांवरती होतं, त्यामुळे ते गरम होतं, त्यामुळे बूड वगैरे धरलेला नाही आहे. परंतु हा जो खाली लागलेला जो भाग आहे ना, तर यावरती थोडंसं तेल पसरून एक झाकण जर ठेवलं तर अगदी 5 ते 10 मिनिटांनंतर हा जो खालचा भाग आहे ना, तर ही खालची खरपूस अशी पापडी निघून येते आणि ती चवीला सुद्धा खूप छान लागते खायला. आता वाळल्यानंतर ह्या बिबड्या ज्या आहेत तर त्या कापडावरून ओढून काढायच्या नसतात, कारण ओढताना त्या तुटू शकतात. तर ही काढण्याची सुद्धा एक विशिष्ट अशी पद्धत आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे आता पुढची जी प्रोसेस आहे ती आपण पाहणार आहे पुढच्या पार्टमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.
अगर आपको मेरी वीडियो पसंद आई तो वीडियो को लाइक करना, सब्सक्राइब। आज हमने papad बनाए।